राहुल गांधींची लोकसभा विरोधी पक्षनेते म्हणून निवड झाली आहे आणि राहुल यांच्या नव्या इनिंगला सुरुवात झाली आहे. एक अपयशी नेता अशी राहुल गांधींची इमेज बनवली गेली होती, त्याला छेद देत राहुल गांधी यांनी विरोधी पक्षनेते बनलेले आहेत. बघूया त्याबद्दलचा एक specialreport.
राहुल गांधींची नवी इनिंग. तब्बल 10 वर्षांनी लोकसभेत विरोधी पक्षनेता. विरोधी पक्षनेते म्हणून राहुल संसद गाजवणार. लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधींची एकमतानं निवड झाली आणि तब्बल 10 वर्षांनंतर सभागृहाला विरोधी पक्षनेता मिळाला. मोदी लाटेमुळे 2014 आणि 2019ला लोकसभेत एकूण जागांच्या 10% जागाही काँग्रेसला मिळाल्या नव्हत्या. त्यामुळे गेली 10 वर्ष लोकसभेला विरोधी पक्षनेताच नव्हता.
नमस्कार. देश की जनता को, कांग्रेस पार्टी के कार्यकर्ताओं को, इंडिया गठबंधन के सब नेताओं को मैं दिल से धन्यवाद करता हूं. मुझे किसी ने पूछा मेरे लिए एलओपी का क्या मतलब है. एलओपी आपकी आवाज है, आपका औजार है. जो भी आपके दिल में भावना है, आपकी समस्याएं हैं, एलओपी के माध्यम से मैं लोकसभा में आपके लिए उठाऊंगा.
राहुल गांधींची विरोधी पक्षनेतेपदी निवड होताच खासदार संजय राऊतांनी त्यांचं अभिनंदन करत मोदींवर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणुकीदरम्यान दिलेल्या एका मुलाखतीत पंतप्रधान मोदींनी कोण राहुल असा प्रश्न उपस्थित करत राहुल गांधींवर अनुल्लेखानं टीका केली होती. तोच धागा पकडून संजय राऊतांनी मोदींना डिवचलंय. कौन राहुल? ये है राहुल, ये तो ट्रेलर है, आगे आगे देखो होता है क्या, असं ट्विट संजय राऊतांनी केलंय. राहुल गांधींची अपयशी नेता अशी इमेज तयार करण्यात आली होती. मात्र मधल्या काळात राहुल गांधींनी काढलेल्या भारत जोडो यात्रेनं त्यांची जनसामान्यांमधली प्रतिमा बदलल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राहुल गांधींच्या भारत जोडोनंतर कर्नाटकात काँग्रेसनं उत्तम कामगिरी केली. तेलंगणातही सत्ताधारी BRSला हरवून सत्ता स्थापन करण्यात काँग्रेसला यश आलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी फॅक्टर चांगलाच चालल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळंच तब्बल 10 वर्षांनंतर विरोधी पक्षनेता मिळालाय. येत्या काळात संसदेत विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरणाऱ्या राहुल गांधींचा सामना सत्ताधारी कसा करतात ते पाहायचंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.